ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बातमी मधातल्या भेसळीची. पतंजली, डाबर, बैद्यनाथ अशा नामांकित ब्रँडसह तेरा कंपन्यांच्या मधाचे नमुने सीएसईच्या चाचणीत फेल झालेत. या प्रसिद्ध ब्रँडच्या मधात भेसळ असल्याचं आणि त्यात साखरेचं प्रमाण असल्याचं निष्पन्न झालंय. सीएसई म्हणजे सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटनं देशातील ब्रँडेड मधाची चाचणी केली. त्या त्या मधांमध्ये सत्याहत्तर टक्के भेसळ आढळून आली. दरम्यान हा तर बदनामीचा कट असल्याची प्रतिक्रिया पतंजलीचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बालकृष्ण यांनी केली आहे.
मधाच्या adulteration पहिलं म्हणजे पाणी आहे, दुसरं म्हणजे शुगर सायरप आहे आणि तिसरं गुळाचं पाणी आहे. हे तीनच adulteration आहे आणि त्याच्यामधून चिकटपणा होऊन मध तयार केला जातो. आता हे जेव्हा मधाबरोबर होतात त्यामुळे मूळ मधाचे गुणधर्म मारले जातात आणि ह्या पद्धतीचे ते खाल्ल्याने समजा शुगर खाल्ली तर मधामध्ये साखरेचं प्रमाण, मध गोड आहे पण तरी सुद्धा साखरेचं प्रमाण कमी आहे कारण तो नैसर्गिक गोडवा आहे. तर साखर जेव्हा घेतली जाते त्यावेळेला मधाचे गुणधर्म बदलून साखरेचेच गुणधर्म येतात. अशा पद्धतीने हे adulteration आपल्या शरीराला घातक ठरू शकतं. कारण ज्या वेळेला आपण त्याच्यासाठी समजा आता साखरेचा पाक असेल तर मध कफनाशक आहे, पण ज्या वेळेला तो मध घेतला जातो त्यावेळेला कफाचा आणि श्वासाचा विकार वाढतो.